नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एक रहस्यमयी कथा ऐकणार आहोत. आपलं स्वागत आहे Rahsya Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत औरंगजेबाची मुलगी जिन्नत उनिसा आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी. पण त्याआधी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि त्यापुढे दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सगळे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. औरंगजेबाची जिन्नत उनिसा ही मुलगी महाराष्ट्राच्या इतिहासात खूप चर्चेला आली आणि त्याचे कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची बकरकरांनी जोडलेला तिचा संबंध. मग काही असा खोटा इतिहास सांगण्यात आला की औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यावर म्हणाला, तू मुसलमान झालास तर तुला जीवदान देतो. त्यावर छत्रपती संभाजी महाराज त्याला म्हणाले की तू तुझी मुलगी मला देणार असला तर मी मुसलमान व्हायला तयार आहे. इतक्या खालच्या प्रतीचा इतिहास बकरकरांनी मांडला. मुळातच औरंगजेबाने संभाजी महाराजांना धर्मांतर करण्यासाठी विचारलेच नव्हते आणि संभाजी महाराजांनी औरंगजेबाला त्याच्या मुलीला कधीही मागितलं नव्हते. मग औरंगजेबाने संभाजी महाराजांना कोणते प्रश्न विचारले याबाबतीत सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. औरंगजेबाने किंवा कोणत्याही मुघल बादशाने आपल्या मुली कधीच हिंदूंना दिल्या नाहीत आणि औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला होता ते स्वराज्य संपवण्यासाठी, सोयरेकरी जमवण्यासाठी नव्हे. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर घेतले जाणारे जिन्नत उनिसा नाव आणि प्रसंग कसा चुकीचा आहे हे समजण्यासाठी थोडे आणखीन पाठीमागे जावे लागेल. औरंगजेबाला एकूण पाच मुली होत्या. पहिली मुलगी जिबुनिसा हिचा जन्म सोळाशे अडोतीसचा, दुसरी मुलगी जिन्नत उनिसा हिचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीसचा, तर तिसरी मुलगी बदरुनिसा आणि चौथी जुब्बुनिसा आणि पाचवी मेहरुनिसा. थोरली मुलगी जेबुनिसा हिने अकबराला बाप विरोधात मदत केल्यामुळे औरंगजेब तिला आजन्म कैदेत ठेवतो व तिचा तिथेच मृत्यू होतो. तिसरी मुलगी बदरुनिसा ही लगेच मरण पावते. चौथी आणि पाचवी मुलगी या आपापल्या संसारात मग्न असतात. आता राहिला प्रश्न जिन्नत उनिसा. ती चांगली सुशिक्षित होती, राजकारभारात हुशार होती आणि महत्त्वाची बाब म्हणजे ती औरंगजेबाची सल्लागार होती. पण ती अविवाहित होती. तिने जर मनात आणले असते तर कोणाशीही विवाह करू शकली असती, पण प्रेमापुढे सर्व फिके पडते. जिन्नत उनिसा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम होते. अख्खी बादशाह एका बाजूला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पराक्रम एका बाजूला, तेहतीस कोटी देवांचे चारित्र्य एका बाजूला आणि शिवराज यांचे चारित्र्य एका बाजूला, अशा राजामुळे कोण प्रभावित होणार नाही. जिन्नत उनिसाने महाराजांना बारा मे सोळाशे सहासष्टपर्यंत प्रत्यक्ष पाहिलेले नव्हते, म्हणजे आग्रा भेटीपर्यंत. पण महाराजांचे नाव, पराक्रम, चारित्र्य यांच्या गोष्टी नेहमीच तिच्या कानावर पडत होत्या. अफजल खानचा वध, पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका, शाहिस्ते खानची बोटे तोडणे अशी एकापेक्षा एक गोष्टीमुळे जिन्नस उनिसा शिवरायांच्या प्रेमात पडली. जी नुस निसांचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीस झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, तर शंभूराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न. यावरून एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की जिन्नस उनिसा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्यापेक्षा तेरा वर्षांनी लहान तर छत्रपती संभाजी महाराजांपेक्षा चौदा वर्षांनी मोठी होती. छत्रपती संभाजी महाराजांशी जिन्नस उनिसाचा जोडला जाणारा संबंध कसा दिशाभूल करणारा आहे हे स्पष्ट करण्यासाठी ही आकडेवारी पुरेशी आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्रामध्ये कैदेत होते त्यावेळी जी जी नतुनिसाने आपल्या बापाकडे दख्खनच्या सिंहासनासाठी मागणी घातली, पण औरंगजेबाने तिला नकार दिला आणि शिवरायांवर नजरकैद लागू केली. त्यावेळी जिन्नस उनिसा थेट महाराजांना कैदेत भेटायला गेली आणि म्हणाली, दख्खन के शेर राजा शिवाजी, हम आपके मन ही मन में अपना शोहर मान चुके हैं और हम आपसे बाकायदा निकाह करना चाहते हैं. हमारे वालिद औरंगजेब बादशाह से भी हमने बात की है, हम आपके फैसले का इंतज़ार करेंगे और आपने हमें नहीं अपनाया तो भी हम आपको ही अपना शोहर मानेंगे, ज़िंदगी भर आपके फैसले का इंतज़ार करेंगे, लेकिन किसी और से शादी हरगिज़ नहीं करेंगे. जिन्नस उनिसा हा निर्धार ऐकून शिवरायापुढे दुसरा काही पर्याय नव्हता. महाराजांनी उदार अंतःकरणाने जिन्नस उनिसा स्वीकार करण्याची तयारी दर्शवली. ही बाब औरंगजेबाला समजल्यानंतर त्याने महाराजांना कुणीही भेटण्यास मज्जाव केला, पण शंभूराजेंनी मात्र सगळीकडे जाण्याची मुभा होती. शंभूराजे औरंगजेबाच्या महाली चहा पाण्यासाठी नेहमी असायचे. त्यांनी आपल्या सौंदर्याने आणि तल्लख बुद्धीने औरंगजेबाच्या घरातील सर्वांची मने जिंकली होती. आग्र्यातून महाराज सुटण्यामागे जिन्नत उनिसासुद्धा मोलाचा वाटा आहे, कारण जिन्नत उनिसा औरंगजेबाची सल्लागार असल्यामुळे तो तिच्याशी चर्चा करायचा आणि ती चर्चा जिन्नस उनिसा शंभूराजेंना सांगायचे आणि शंभूराजे महाराजांना त्यामुळे औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांवर केलेला विषप्रयोगसुद्धा फेल ठरला होता. जिन्नत उनिसा शंभूराजावर प्रेम करत होती का? तर हो, ती प्रेम करत होती, पण आपल्या मुलाप्रमाणे. आता याचा प्रत्यय संभाजी महाराज कैदेत असताना येतो. ज्यावेळेस शंभूराजे कैदेत होते त्यावेळेस त्यांनी कोणतीही माहिती औरंगजेबास देण्यास नकार दिला होता. त्यावेळी औरंगजेबाने आपल्या सरदारांना संभाजी महाराजांची बहीण रानूबाई हिची अब्रू लुटण्यास सांगितले. ज्यावेळी ही बाब जिन्नतुनिसाला समजली तेव्हा ती औरंगजेबावर चिडली आणि म्हणाली, ज्या राजा शिवाजीने आपल्या अख्ख्या आयुष्यात परस्त्री कधी कधी वाईट नजरेने पाहिले नाही त्या राजा शिवाजीच्या मुलीबरोबर असे करणे बरोबर नाही. त्यामुळे औरंगजेबाने तो हुकूम थांबवला.
छत्रपती संभाजी महाराज कैदेत असताना आपल्या मुलासारखे शंभूराजेंना वाचवण्यासाठी जिन्नस उनिसा बादशाला समझोता करायला सांगितला, परंतु शंभूराजे खूप स्वाभिमानी होते. ते आपला कोणताही किल्ला मोगलांच्या ताब्यात देणार नव्हते. म्हणून नाईलाजाने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा खून केला. संभाजी महाराज कैद केल्यावर लगेच त्यांच्या शिरछेद करण्यात येणार होता, पण जिन्नस उनिसा शंभूराजे एक महिना जिवंत होते. तसे शंभूराजेंच्या मृत्यूनंतर शंभूराजेंच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहूराजे यांनी सोडवण्यासाठी सुद्धा जिन्नत उनिसा यांचा मोठा वाटा आहे. शंभूराजेंची बहीण आणि पत्नी या कित्येक वर्ष कैदेत असताना सुद्धा त्यांच्या केसालाही धक्का न लागण्याचे कारण म्हणजे जिन्नस उनिसा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील कोणत्या घटनेविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे.